तुमच्या या मैत्रिणीनं कुणाला बी जमायचं नाही असा चमत्कार केलाय. फार कायापालट केलाय त्याचा.
आम्ही पोचलो आहोत आमच्या डेस्टिनेशनला. This is the one and only famous Deshpande Wada.
हिऱ्यामध्ये भारी हिरा कोहिनूर, इथल्या वस्तूंचं आकर्षण आहे भरपूर आणि तुमच्या मनामध्ये घर करतो इथल्या रुखवताचा नूर.
Wow, रुखवत.
वाव.
रुखवत.
आणि ती सुरपेटी बघ ना. हा जात पण ठेवलंय आणि छोटी छोटी पितळेची भांडी.
नाही, मग तुला काय ऐकायला आलं?
बांगड्यांचे आवाज आणि बायकांचे बोलण्याचे, खिदळण्याचे आवाज, असं काहीतरी ऐकू आलं. ते आवाज जात नाही डोक्यात.
कुठला?
ते आपण वर ऐकलं ना रुखवताच्या इथे.
महिमा, मला काही कळत नाहीये. मला सतत कोणीतरी काहीतरी ओढतंय असं वाटतंय मला.
भावला भावली जिथे जात आहेत तिथे आपणही जातोय असं असेल का? माझे दागिने, आईची नथ, आजीचा हार, ही माळ तर ही माळ तर माझ्या लहानपणीची आहे.
आणि काय ग, काय मागत असतेस देवीला सारखी?
मी मागत असते एक राजबिंड राजकुमार.
हो ना ग?
तेरा तारखेला रुखवत हा सिनेमा प्रदर्शित होतोय चित्रपटगृहात. तर मी ना या चित्रपटाच्या प्रमोशन पासून एक ठरवलं, असं मला वाटतं की खूप झाल्या विनंती करून प्रेक्षकांना आपला की मराठी सिनेमा चित्रपटगृहात येऊन बघा, तुम्ही बघा, मराठी सिनेमा तुम्ही नाही पाहिला तर आज तुम्ही बघितला तर आपला मराठी सिनेमा चित्रपटसृष्टी पुढे जाईल. मला वाटतं की आता ना विनंतीपेक्षा मला वाटतं की प्रेक्षकांचं सगळ्यांचं कर्तव्य आहे, महाराष्ट्रातल्या आपल्या मराठी माणसांचं निदान ते कर्तव्य आहे की मराठी सिनेमा चित्रपटगृहात जाऊन तुम्ही बघा, सगळे सिनेमे बघा, कुठला सिनेमा बघू नका असं अजिबात आमचं म्हणणं नाही. मराठी सिनेमा हा अग्रगणी असावा असं मला वाटतं आणि हा चित्रपट बघायलाच हवा. कुठलाही मराठी चित्रपट असेल तो पहिल्यांदा पाहायलाच हवा, हे आपलं कर्तव्य आहे सगळ्यांचंच. तेरा डिसेंबरला सिनेमा येतोय रुखवत, नक्की बघा.
रुखवत बघण्याची पाच कारणं मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं, रुखवत हा विषय, हा सब्जेक्ट खूप लोकांना माहीत नाहीये. एस्पेशली आमच्या जनरेशनला रुखवत ही संकल्पनाच खूप अ, अ, परिचयाची नाहीये. त्यामुळे रुखवत बद्दल जाणून घेण्यासाठी जो आपल्या परंपरेचा भाग आहे, अ, मला वाटतं हा सिनेमा महत्वाचा आहे. दुसरं, या सिनेमाची गाणी अप्रतिम झालेली आहेत, मजेदार झाली, ती बघायला आणि ऐकायला थिएटरमध्ये जास्त मजा येणार आहे. तिसरं, या सिनेमाची कथा, दिग्दर्शन ऑन पॉइंट आहे आणि कथा इतकी रंगून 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 आपल्या समोर येते, इतकी छान रोमांचकारक आहे ती, की ती अजून इंटरेस्टिंग तुम्हाला थिएटरमध्ये वाटणार आहे. चौथं, अ, या सिनेमाचं शूटिंग आणि व्हिज्युअल्स हे थिएटरमध्ये बघण्यासारखे आहेत. अ, वेगवेगळा काळ या सिनेमात दिसणार आहे, त्यामुळे ती एक ट्रीट असणार आहे प्रेक्षकांसाठी. आणि पाचवं, पहिल्यांदाच संतोष जुवेकर आणि प्रियदर्शिनी इंदलकर ही जोडी तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे या जोडीला बघण्यासाठी, या फ्रेश चेहऱ्यांना बघण्यासाठी नक्की थिएटरमध्ये येऊन रुक- नाही नाही, माझ्यापेक्षा जास्त फ्रेश तो दिसतो दादा.
टोचून बोलतो.
तो या जोडीला पाहण्यासाठी
हा, लहान आहे ती माझ्यापेक्षा.
या जोडीला पाहण्यासाठी थिएटरमध्ये तेरा डिसेंबर पासून रुखवत सिनेमा रिलीज होतोय. आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा पहा.
आणि सहावं कारण फार महत्वाचं, एकतर अनेक वेगवेगळ्या जॉनरचे सिनेमे येत आहेत आणि आता आपण अनेक सिनेमे वेगळ्या स्टाईलनी, technically sound, V F X, action पण येत आहेत.
हम्म.
अशा काळात मूळ मराठी सिनेमाचा गाभा असलेला सिनेमा प्रेझेंट करणं, तो निर्मितीसाठी ती हिंमत दाखवणं, ते पाऊल उचलणं, याकरता अल्ट्रा आणि सुशील सर याकरता thank you की पुन्हा एकदा त्या काळात आम्हाला आणलं, पुन्हा एकदा प्रेक्षकांना तो काळ आणला.
या.
Thank you.
आणि जे सिनेमा रुखवत सिनेमा जे आहे त्याची जी स्टोरी आहे त्या प्रकारचा सिनेमा अजूनपर्यंत तरी माझ्या नजरेत मराठीमध्ये तयार. This is the first time this kind of story we will be revealing in the
So we can say that it's infinity. म्हणजे तिथून आपण सुरू झालो, पुन्हा आपण तिकडे चाललोय, त्या आपल्याच मराठमोळ्या एक सुंदर सांस्कृतिक गाभा असलेला सिनेमा. हे चांगलं आहे. नाही, नवीन सिनेमे पण यावेत, तेही आपल्याला बघायचेच आहे. आपला मराठी सिनेमा असं आणि पाहिलं जसं तुम्ही प्रश्न विचारला की आम्हाला तर त्या काळातलं वाटतं.
एव्हरी फिफ्टीन मिनिट्स प्रेक्षकांना काहीतरी डिफरंट वाटेल, काहीतरी एक झटका म्हणतो ना, झटका बसेल त्यांना. आणि इंटरव्हल मध्ये तर ते हो हे काय झालं मला असं होणार आहे ते. हा, प्रेक्षकांनी बिलकुल, आणि ती मजा जी आहे ना ते टीव्हीवर येत नाही. हा काय झालं हे, ही मजा इंटरव्हल मध्ये थिएटरमध्ये येते. सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन आणि डेफिनेटली हा पिक्चर.
ही विनंती.
माझं तर हे सांगणार की म्हणजे आता लेखक दिग्दर्शक, स्वप्न लेखक दिग्दर्शकाचे स्वप्न वधूवरांचे पर्यंत, म्हणजे आता मला तर काय तुम्हाला यायलाच बोलवायलाच पाहिजे.
वाव.
तेरा डिसेंबर रुखवत जवळच्या चित्रपटगृहामध्ये जायचंच आहे, प्रश्नच उठत नाही, दुसरा गोष्टीचा वादच नाही, जायचंय प्लीज. ओके,
बरोबर बोलूया. तेरा डिसेंबर तेरा
हा
तेरा डिसेंबर
तेरा
तेरा
रुखवत.
डिसेंबरला
डिसेंबर रुखवत.
डिसेंबर रुखवत.
बरं, आता एवढे सगळे आहेत तर माझे मी पर्सनल जरा मोहीम चालवली आहे.
थिएटर मध्ये जाऊन बघा.
एक तर विक्रांत मेसीबद्दल आपण सगळ्यांनी ऐकलंच असेल, त्यांनी रिटायरमेंट वगैरे जाहीर केली. आता ते खरं आहे कितपत खोटं मला माहित नाही, पण माझा खूप आवडता अभिनेता आहे तो. तर त्या विक्रांतला मला सांगायचं आहे की भावा, मित्र, तू खूप उत्तम काम करतोस, उत्तम अभिनेता आहेस. अभिनेता मी अभिनय करतो हे प्रिटेंड करणं आणि मुळात अभिनेता असणं यात खूप फरक आहे. तर तू मुळात अभिनेता आहेस. हे नशीब तुला देवाने दिलंय, तुला चांगली संधी दिली आहे. या संधीसाठी अनेक लोक रात्रंदिवस मरतात, घरदार सोडून इकडे येतात, मुंबईत येतात, प्रयत्न करतात. काही लोकांना संधी मिळत नाही, पुन्हा निघून जातात, काही लोकांनी आत्महत्या केली. तर अशा सगळ्या नशिबानांमध्ये देवाने तुला निवडलंय, तुला ही संधी मिळाली आहे, त्या संधीचं सोनं सुद्धा तू केलंयस. तर प्लीज जाऊ नकोस. तुला चांगला मुलगा, चांगला नवरा, चांगला बाप बनायचंय मित्रा. तू आहेसच, चांगला माणूस आहेस म्हणून चांगला अभिनेता झालायस. आणि तू प्रूव्ह तुझ्या घरच्यांना करून the less की हा निर्णय घेऊन की तू त्यांचा किती विचार करतोस. त्यामुळे ते नको करूस तू, ते तू करच, ते तू होशीलच. पण आम्हाला तुझ्यासारखा अभिनेता हवाय, जाऊ नकोस. कारण इरफान सर गेल्यानंतर याची जास्त खंत जाणवते, त्यांना तर परत आपण आणू शकत नाही, कारण देवानेच त्यांना नेलंय. पण Vikrant, you are the actor, really actor star, don't go. आम्हाला तुला बघायचंय बरं.
आणि रुखवत रुखवत बघितल्यानंतर तुम्हाला माहिती पडेल की हे दोघे सुद्धा तसेच स्टार आहेत.
सेकंड.
त्या हे जी क्वालिटीज आहे या दोघांमध्ये तशी आहे ऍक्टिंग करायची.
आणि विक्रांत रुखवत बघ तेरा तारखेला.
<laughs>
येस.